नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करा. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगणघाट आवकाली आहे 4000 क्विंटल, जास्तीत दर मिळाले 8030 रुपये जात आहे मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती काटोल आवकाली 112 क्विंटल, जास्तीत दर मिळाले 7600 रुपये जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती घाटजी आवकाली 1000 क्विंटल, जास्तीत दर मिळाले 7900 रुपये जात आहे LRA मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली आहे 100 क्विंटल, जास्तीत दर मिळाले आहे 8150 रुपये. तसेच पुढील बाजार समिती राळेगाव आवकाली 1800 क्विंटल, जास्तीचा दर मिळाले 7935 रुपये. पुढील बाजार समिती सावनेर आवकाली आहे 2300 क्विंटल, जास्तीत दर मिळाले 7400 रुपये.